शेवटच्या टप्प्यात भाजप आणि गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा सतरा नोव्हेंबरला स्वावलंबी ग्राउंडवर होणार आहे अशी माहिती पत्रकार परिषदेत माजी खासदार रामदास तळस आमदार डॉ पंकज भोयर यांनी दिले जिल्हा वर्ध्यात प्रथमच देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहा आहेत योगायोगानं त्यांच्याकडे गृह विभागासोबतच सहकार विभाग देखील आहे आपल्या वर्धा जिल्ह्याची वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याच्यामध्ये अजूनपर्यंत हजारो लाखो कुटुंबाचे लाखो करोड रुपये त्या ठिकाणी अडकलेले आहेत मधातल्या काळात आपण विधानसभेत वारंवार हा प्रश्न मांडला आणि त्या ठिकाणी राज्य सरकारकडून काही पॅकेज घेऊन आ, सहकार राज्य सरकारकडून गुण पॅकेज मिळून आपण त्या ठिकाणी बँकेचा केलेला लायसन्सचा परवाना हा त्या ठिकाणी प्राप्त केला परंतु अजूनपर्यंत त्या ठिकाणी अडकलेले शेतकऱ्यांची कर्मचाऱ्यांचे गोरगोरी लोकांचे पैसे हे मात्र त्यांना त्या ठिकाणी मिळालेले नाही आहे आपण आदरणीय केंद्रीय सहकार मंत्र्यांना विनंती करणार आहे एक विशेष पॅकेज केंद्र सरकारकडून त्या ठिकाणी बँकेला देण्यात यावं व ह्या गोरगरीब गरजू कुटुंबाचे पैसे त्या ठिकाणी नागरिकांना वापस मिळाले पाहिजे या देशाचे देशा गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहाजी यांची जाहीर सभा वर्धा येथे सहलोखाऊन आहे आणि हे सभा चारही उमेदवाराला उमेदवारासाठी संबोधित करणार आहे आणि त्या सभेमध्ये आमचे वर्धेचे आमदार यांनी सातत्याने विधानसभेमध्ये इथल्या बँकेचा प्रश्न मांडणं तिथल्या सुटीचा प्रश्न मांडणं हे प्रश्न पहिल्यांदा त्या ठिकाणी सहकारमंत्री लढाले यांच्यासमोर हे प्रश्न मांडून ज्या जनतेचे शेअर्स होते ज्या जनतेचं नुकसान झालं त्या जनतेला त्या भागीदाराला भाग बनवून न्याय मिळावा या जनतेला ते आपल्या भाषणातून सहकार मंत्री आणि गृहमंत्र्याला विनंती करणार आहे आणि यानंतर त्याच्यावर जे कारवाई करणार आहे ते तिथून त्यांच्या नजरेसमोर आणण्याचा प्रयत्न करतो